राज्यातील जनता आपल्याला शिव्या देते म्हणजे सगळे आमदार माजलेत, मुख्यमंत्री devendrafadnavis संतापलेत. विधिमंडळाच्या आवारात गुरुवारी संध्याकाळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. या घटनेमुळे राज्य विधिमंडळाच्या प्रतिमेला बट्टा लागला होता. याबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शुक्रवारी सभागृहात भाष्य केलं आणि यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी आपल्याला जीवे मारण्याची धमकी आल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. मात्र विधानसभा अध्यक्षांनी मांडलेल्या प्रस्तावाचा आणि आव्हाडांच्या धमकीच्या मुद्द्याचा एकमेकांशी संबंध नाही असा आरोप आक्षेप मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नोंदवला आहे. यावर विरोधकांनी खळखळ करताच devendrafadnavis हे संतापल्याचं पाहायला मिळते. धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मनाई नाही. अध्यक्षांनी एकदा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी आपण राजकारणापलीकडे जाणार आहात की नाही, धमकीचा विषय वेगळा मांडता येईल. कालच्या घटनेने कोणा एका व्यक्तीची प्रतिष्ठा खराब झाली नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा खराब झालेली आहे. आज बाहेर ज्या काही शिव्या पडत आहेत त्या एकट्या पडळकर किंवा त्यांच्या माणसाला पडत नाहीत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं. हे सगळे आमदार माजलेले आहेत, त्यामुळे या गोष्टी गांभीर्यानं घ्या. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करू आपण महाराष्ट्रातील जनतेला काय सांगणार आहोत? अशा प्रकारे समर्थन करणे योग्य नाही असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
बंदी करणं योग्य नाही. त्यांना बोलू दे ना.
अध्यक्ष महोदय, धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही. विषय काय चाललेला आहे आज? जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला, एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे, नाही असं नाही होत. जयंतराव कुठेतरी हे बघा जयंतराव, एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण, आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव, हे बरोबर नाहीये. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.